गणेश उत्सवाचा उत्साह सध्या शिगेला पोहोचला आहे. प्रत्येक गल्ली आणि मोहल्ला विविध देखावे आणि सजावटीने सजले आहे. amravati शहरात एक असंच मंडळ आहे ज्याची परंपरा जवळपास एक शतकाहून अधिक जुनी आहे. आपण बोलत आहोत बुधवारा परिसरातील आझाद हिंद गणेश उत्सव मंडळाबद्दल. स्वातंत्र्यपूर्वी काळापासून म्हणजेच एकोणीसशे अठ्ठावीस सालापासून हे मंडळ आपली परंपरा जपत आहे. यावर्षी मंडळाने शिर्डी येथील श्री साईबाबांचा सुंदर देखावा साकारला आहे, जो भाविकांना खूप आकर्षित करीत आहे. amravati शहराच्या बुधवारा परिसरातील आझाद हिंद गणेश उत्सव मंडळ, जे एकोणीसशे अठ्ठावीस सालापासून गणेश उत्सव साजरा करीत आहेत, यंदाही आपल्या खास देखाव्यामुळे चर्चेत आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून सुरू असलेली या मंडळाची परंपरा आजही मोठ्या उत्साहात जपली जात आहे. दरवर्षी विविध आणि आकर्षक देखावे सादर करण्याची त्यांची खासियत आहे. यंदा मंडळाने शिर्डी येथील श्री साईबाबांच्या जीवनावर आधारित एक अतिशय सुंदर आणि मनमोहक देखावा साकारला आहे. या देखाव्याच्या दर्शनासाठी शेकडो भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. साईबाबांचे शांत आणि पवित्र रूप पाहण्याकरिता भाविकांमध्ये उत्सुकता दिसून येत आहे. मंडळाच्या ज्येष्ठ सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे तसेच भाविकांच्या प्रेमामुळेच हा देखावा साकार झाला आहे. ही परंपरा जपत असताना मंडळ फक्त एक उत्सव साजरा करीत नाही, तर एक समृद्ध इतिहास आणि संस्कृती देखील पुढे नेत आहे.
मी दिलीप कलोती, सचिव, आझाद हिंद मंडळ, बुधवारा, amravati. दरवर्षी आमच्या मंडळातर्फे गणेशोत्सवामध्ये विविध विविध देखावे आम्ही सादर करत असतो. मंडळाचं हे अठ्ठ्याण्णवं वर्ष आहे. एकोणीसशे अठ्ठावीस साली मंडळाची स्थापना झाली होती. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये मंडळाचं नाव रॉयल क्लब होतं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आझाद हिंद सेनेचे जे सुभाषचंद्र बोस यांचे सहकारी होते कॅप्टन शहनवाज खान, ते amravati ला आले आणि त्यांनी आमच्या मंडळामध्ये झेंडा फडकवला आणि तेव्हापासून आझाद हिंद मंडळ असं नामकरण त्यांनी रॉयल क्लबचं केलं आणि तेव्हापासून आझाद हिंद मंडळ म्हणून मंडळ कार्य करत आहे. विविध देखावे या ठिकाणी आम्ही दरवर्षी चालत सादर करत असतो. एकोणीसशे चौपन्न साली मंडळाचा रजत महोत्सव साजरा झाला. ऐंशी साली आमचा गोल्डन ज्युबिली इयर साजरा झाला. दोन हजार दोनमध्ये हिरक महोत्सव साजरा झाला आणि दोन वर्षानंतर आमच्या मंडळाची वाटचाल शताब्दी महोत्सवाकडे सुरू आहे. यावर्षी शिर्डीच्या साईबाबांचा देखावा आम्ही साकारलेला आहे. जनतेचा भरघोस प्रतिसाद या देखावाला मिळत आहे. आपण जर पाहत असाल तर या ठिकाणी गर्दी आपल्याला दिसेल. तरी पावसामुळे थोडंसं यावर्षी पावसाचं संकट असल्यामुळे गर्दी कमी आहे, पण तरी उरलेल्या अजून दोन तीन दिवसामध्ये जनतेचा प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे. यापूर्वी मंडळाने बालाजीचा देखावा, ति तिरुपती बालाजीतला देखावा, पंढरपूरचा देखावा, त्यानंतर पंढरपूरच्या वारीचा देखावा, कोणार्क मंदिरचा देखावा, पद्मनाभ स्वामीचा देखावा, असे विविध स्वरूपाचे देखावे, ताजमहलचा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि यावर्षी शिर्डीच्या साईबाबांचा देखावा सादर केलेला आहे. जनते.